हे बघा, नवीन परपंच चालू केला, ती लगीन झाल्यावर कसा रुखवत मांडते तर चाल झालंय आमच्यात काम आता.
ही बसेल की
काय झालं बरं?
राहू दे की राहू दे.
तो काही मडकं तोडकं का समजा मोडून गेलंय आमचं त्या घराच्या आहे ना, कुजलंय खाल्लं सगळं काही.
लेवल.
हे काही फळ्या बेडच्या तर बघा दिसतंय का कशा इथे नसते मोडून बसते.
तुमची तुम्ही जोडा बरं का?
तर घर तिकडे बघा, पसारा घर किती पाडलंय, किती राहिलंय बघूया. टेबल, भांड्याचं रॅक, ड्रेसिंग टेबल सुद्धा निम मोडलं बघा. तो का ती निमच ठेवलंय वहीवर. म्हणलं पोरं बिरं आरसं चांगलं आहे बघते ते आता केस बिस विचारताना म्हणून ठेवलंय या.
वजन गेलं टाकून.
जाऊ माझी सकाळ सकाळी धिंगाणा चाललाय तिचा, तिचं काय ऐकलंच नाही बघा आम्ही. हे इकडे काढा कुरड. दुसरा बेड कुठं मांडायचा?
दुसरा मांडव.
राहू दे की पुन्हा जोडू की ही राहू दे असं उभा.
जोडून ठेवा, उडून मारून नाही पडत, ही धर.
अहो ते पडेल प्रायव्हेट तिकडचं. मी आता कशी धरणार?
कशी धरणार म्हणजे?
ही खाली होती बाजू बहुतेक.
हा. थांब जरा, मला फिरव. वड पलीकडे, पलीकडे वड. थांब थांब, मी आज जातो. असे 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 इकडे फिर इकडे.
सोडू का मी? त्याची पाईप पडली खालची. थांबा एक मिनिट.
तिरक कर.
हे अशा नंतर मोडतंय, खराब झाले पूर्णपणे. त्याला कसं बी हाणत्यात कोणी कोणी बी कोणीकडे बी. बसलं का?
बसलंय, सोड सोड खाली. सर पेटलंय पाक, हे इस्त झालाय पाक.
बोट गावते. दाबू का पडेल?
ती कोपरा हे करतो, ती कोपरा ती तिकडे तिकडे.
नाही का?
ती कोपरा हॅलो.
हाणू कशांतर ह्याला मोडायचं नाही तर. काय झालं ठेवलंय म्हणजे कळना कसं. नट उकलूया का थोडी?
इथं ये, इथं हात लाव.
सर.
हात हात लाव.
बघा ही आपदा अशी चालू आहे सकाळपासून. सकाळी केवढ्या लवकर उरकलंय, स्वयंपाक बिपाक करून ठेवलंय. अजून पण ह्यांची आंघोळ नाही का, दाताला पाणी नाही ह्यांच्या. बघा काय करायचं, हे कामाचं मागचं हाट नाही.
सोड सोड.
सोडू का?
थांब, सोड.
पडला पाईप पर.
हा सोड.
हं, बसलं. पडायला नाही का पाईप बघा बरं. पाडलं ह्यांनी बाबा कसं तरी खाली. ह्याच्यावर बसलंय ना बरोबर बरं. ह्याला बाक आलाय व, त्यामुळे तसं झालंय ना.
लय पाणी जाऊन जाऊन.
पूर्ण आमचं हे घर कराय पडीकडची खोली आहे का ते पहिले पूर्ण वाह्याचे आणि ही बेड खालनास पाणी असायचं आणि इटा बिटा लावल्या तर हे होयाचं.
हा, राहू दे.
लाकडावर बसले का हे?
इकडे ये.
ती फडकाय पाहिजे जरा व धुरळ्याचं.
कुठलं?
इथं मी फडकं ठेवते कुठतरी. अजून लय मोठं वाळूत पडलंय बघा पसारा. घरातलं सगळं निघलंय, फक्त एका घरात ते तायचा बेड राहिला या. आपला आपला हाय व्यवस्थित मोडल तोडल मग धरू लागायचं तर नाही बिचारी. दार लावून सारखी घरातच पसारा का घरात ठेवला म्हणून ती गॅस बीस भांडी बिंडी म्हणली नेल तस तिकडं, आता कशाला आणलं इकडं म्हणून माझ्या नावानं कालवा करती या. खायचं कुठं मग आता? लयच ह्याच्यावर माती पडली ती घर पाडताना है ना. काय झालं, एक भीत ढासळली बघा रस्त्याकडची आणि त्याच्यातनं आजच्यात उचलून आणलंय आम्ही. त्याच्या नट बिट उकला उकली केलं ना, है का नाही? ह्याने तर लय वाईट लागल्या ताई. दात घास नाही ना तुम्ही अजून? काम तुम्हाला सांगते, ही जनावर ही खुट्या ठोकायच्या बांधायच्या हो का इकडं, इथं जागा करून हो का ही शेडमध्ये आता ही पसार लावायचं म्हणल्या मसर कुठं बांधायची हो का, झाडाखाली तिकडे जागा करून झाडून लुटून दगडं बिगडं उचलून तो का चिलारी खाली बारकी बारकी रेडकं तो का त्या शिरवले ती. काय करायचं आता, मोठी द्यायची तिकडं आता पिलारे पिपरणे खाली त्या. हो हो राहू द्या पुन्हा हुसरी वर बाजू येते ना, उलटी घालूया ही बाक आहे ना, ही आत घालूया बाजू, ही अशी वर करूया. मला नाही धरा इथं बरोबर का भाऊजी?
बरे धर. थांब.
माझी बोट बिट राहते. हा मला इकडे जाऊ दे.
इथे ये, इथे.
कुठं?
इथे ये.
हो हो पलीकडे जावा तुम्ही, पलीकडनं वाडा मध्यभागी धरा, पलीकडे त्या बोळा धरा, बोट घालून. हा इथं अडकलं हो. पाय देऊ नका त्यात आता.
मग बोल.
सगळं येड्याचा बाजार झालाय.
त्याच्यावर ठेव बरोबर.
माझी बोटं गावतील सोडू.
सोड सोड.
थांबा एक मिनिट.
थांब थांब, सोड तू सोड.
हां चांगला झाला की बा.
सोड नाही.
काय हां ठेवा. गाठी घातले पाईप जरा अपुरा असल्याने आहे यातला.
सोड नको.
बसतंय ते पुन्हा बाग बाग पडतंय नाही मोडायचं कुरदिशी.
मोडू त्याच्या आईला पेटू तकडे कधी वाटवलं एकदा.
ह्याची फळी टाकली तिथं. किंवा काही डबळा असाच हे जरा साहित्य बसेल जरा थोडंफार. आता तिकडे घर किती राहिले पाडायचं
अरे पण पेटू तकडे
का वा?
बाय बोंबले अजून तकडं.
बोंबलाल म्हणजे आता काय करायचं आता?
तकडे शे होती नकटी फोडून खायला जायचं.
आता मग तिला प्यायचंय का? आता एवढा पसारा काढला तर निम्यात ठेवायचा आहे का आता?
दमून गेलो, थांब जरा बया.
अहो मी बी उठल्यापासून करते यार, कवापासून उठून करते मी तर. हा दम नाही माझ्या हाताला बी. ह्यांच्या संग ही बाहेर काढू बी लागते, ठेवू बी लागते, घरातलं बी बघती सगळं. हा खायचं ते बी होईना तुमच्याकडनं.
खाचा पोटाला आण बिना.
तुम्ही खायचं नाही का? मीच कुठं खाऊन लगे जायचे. वैतागून गेलं आणि करायचंय म्हणल्यावर केलं तर थोडं नेट लागणारच.
ते रेडा खाडचे काटक्या हे कर. ते चिलारी काट भरून घेतले लांब टाक.
कुठल्या पडायला का हे ना?
आले का तुझ्या फरच्या?
हर रेडा की. ए पोरानो बसा की सावलीला बसा, या इथं शेड मध्ये तरी.
ए या रे, बस येते या.
अजून लई राहिलाय पसारा. ह्या ठिक्यात भांडी तेवढी मी अर्धी बांधली ती बघा इथं. यात ठेवलंय हे ड्रेसिंग टेबल असं ठेवलंय. तर ते एक दिवाण आणलेला आता इथं बसतोय का पडायला बसवायचा ते इकडंच.
बस जाऊ, बस जाऊ. इथं बसवायचं.
इथं एक सुद्धा चित्रा बाणा येत नाही आपल्याला. मग
आणायच नाही तर जिथरा का करा.
काय करायचं, लय म्हणजे लय कामाचा लोड झालाय. आणि केलं तर पाहिजे. कामाचा लोड झालाय म्हणलं का जाऊ म्हणेल माझे तुम्हाला का आम्ही करा म्हणलो काय? हा हातभार लावला तर कमी पडेल ना थोडंफार आम्हाला नेट. म्हणून काय नाही, दार लावून आपलं घरात कूलर लावून सारखं बसायचं.
बसलंय बसू दे, करावं करू नको. व्या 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 व्याव करती लागू नको बाहेर.
येऊ द्या का तिला भीती का मी आता? हा
तीच तीन तमाशा करत बसायचं आहे.
तमाशा मग तिला मांडायचं कशाला तमाशा मग आपला? का उगा 17 वेळा तिला भ्यायचं, तिचं भ्या घालताय मला. भ्यायचं असेल तुमचं तुम्ही, मी भेणार नाही बाबा, तुम्हाला सांगते.